G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
रस्त्याच्या कामाच्या नावाखाली ठेकेदाराने महसूल खात्याला लावला करोडो रुपयांचा चुना. काझड, तालुका इंदापूर येथे गेली एक वर्षभरापासून मुरमाचे लाखो ब्रास उत्खनन झाले असून या ठिकाणी इंदापूर महसूल अधिकारी सोयीस्करपणे दुर्लक्ष करत असल्याचं पाहायला मिळतंय. उत्खनन झालेल्या ठिकाणची पाहणी केल्यानंतर चंबळच्या दर्याखोऱ्यामध्ये गेल्यासारखं वाटत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि खोलवर उत्खनन झालेले असल्याने या ठिकाणी जाण्याचीही भीती वाटत आहे. तरी देखील इंदापूरचे महसूल अधिकारी आणि पुणे जिल्ह्यातील वरिष्ठ महसूल अधिकारी देखील सोयीस्करपणे दुर्लक्ष का करत आहेत, हा येथील ग्रामस्थांना पडलेला मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी तात्काळ ETS मोजणी करून संबंधित ठेकेदाराकडून अवैध उत्खनन केल्याबद्दल करोडो रुपयांचा दंड वसूल करण्याची आवश्यकता असून इंदापूरचे महसूल अधिकारी यांच्या डोळ्यावर नोटांचे बंडल बांधल्यासारखे वागत आहेत, अशी चर्चा या गावातून होत आहे. G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, इंदापूर.